आमदार अर्जुन खोतकरांनी केली अंबड येथील फिल्टर प्लांटची पाहणी. आमदार अर्जुन खोतकर यांनी अंबड येथील पिण्याच्या पाण्याच्या फिल्टर प्लांटची आज पाहणी केली आहे. जालना शहरासाठी पाणी पुरवठा करणारा जलकुंभ अंबड येथे तयार करण्यात आला आहे. या जलकुंभातून अंबड शहराला चार एम एल डी पाणी मिळणार आहे. त्याप्रमाणे करार आहे, असे अर्जुन भाऊ खोतकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी पाहणी करताना जालना महानगरपालिकेचे आयुक्त खांडेकर साहेब, इंजिनियर बगळे, बाबासाहेब इंगळे, राहुल खरात तसेच शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
की पाण्यासाठी जालना बदनाम झालं होतं राज्यात आणि राज्याच्या बाहेरसुद्धा. तर मला तर आनंद होतो की मी निवडून आल्यानंतर लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि त्यानंतर मी कामाला लागलो आणि आता दिवाळीपासून, दिवाळीच्या आसपासपासून लोकांना रोज किंवा एक दिवसाआड पाणी देण्याचं वचन मी दिलं होतं. ते वचन पूर्ततेकडे आम्ही या ठिकाणी चाललेलो आहे. तुम्ही स्वतः बघितलं की काम किती झालेलं आहे. दिवाळीपर्यंत पाणी मिळू शकलं अशा प्रकारची स्थिती निर्माण केली आहे. आता जालनाला निश्चितपणे रोज किंवा एक दिवसाआड पाणी मिळणार हमखास शंभर टक्के आणि त्यासाठी मी खूप आनंदी आहे की हे काम मी पूर्ण करू शकतो. पत्रकार परिषद तुम्हाला मी सांगेल, खूप मोठं नियोजन त्यासाठी केलेलं आहे. त्याची पत्रकार परिषद मी वेगळी घेणार आहे.